Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांचा जन्मदिन सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या महाराजस्व अभियान अंतर्गत दौंड तालुका महसूल सेवा पंधरवडा या उपक्रमाचा शुभारंभ आज आमदार राहुल दादा कुल यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमात महसूल सेवा पंधरवडा दरम्यान देण्यात येणाऱ्या सेवा आणि विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली आहे.
या अभियानाचा मुख्य उद्देश म्हणजे महसूल विभागाच्या सेवांची लोकाभिमुख अंमलबजावणी, नागरिकांच्या अर्जांचे वेळेत निपटारे तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचवणं हा आहे. यामध्ये प्रमाणपत्रे, नोंदी, शासकीय लाभ तसेच इतर महसूल सेवा पारदर्शक आणि कार्यक्षम पद्धतीनं उपलब्ध करून देण्यात येणार आहे. दौंड तालुक्यात महसूल विभागामार्फत सर्व गावातील रस्ते, शेतरस्ते, पाणंद रस्त्यांना सांकेतांक क्रमांक देऊन यादी बनवण्यात येणार आहे. त्यानुसार तालुक्यातील प्राथमिक स्वरूपात एकूण सोळा गावांचे जी I S आधारित मॅप अनावरण आमदार कुल यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महसूल विभागामार्फत देण्यात येणाऱ्या विविध सेवा आणि पन्नास भटक्या आणि विमुक्त जाती यांचे जातीचे दाखले, एकशे पंचवीस संजय गांधी आणि श्रावणबाळ निराधार योजना मंजूर लाभार्थी यांचं प्रमाणपत्र, एकशे चौतीस भामा आसखेड आणि पुनर्वसन शेरे कमी केल्याचे दाखले, सव्वीस पुनर्वसन भूखंड वाटप दाखले, बत्तीस शिधापत्रिका वाटप, चार गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा वाटप आदी योजनांचं वाटप करण्यात आलं. दौंड तालुक्यातील सर्व नागरिकांनी या अभियानाचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार राहुल कुल यांनी केलंय. यावेळी प्रांताधिकारी श्री रेवणनाथ लबडे, तहसीलदार अरुण शेलार, यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, गटविकास अधिकारी अरुण मरभळ, उप अधीक्षक भूमी अभिलेख धनराज शिंदे, नायब तहसीलदार तुषार बोरकर, राजेश काणसकर, श्रीमती ममता भंडारे, तालुका कृषी अधिकारी अजिंक्य दुधाणे याबरोबरच सर्व महसूल कृषी अधिकारी, विविध गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, महाई सेवा केंद्र चालक आणि लाभार्थी उपस्थित होते. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.